Amravati शहरातील लालखडी रिंग रोडवरील एका प्लास्टिक कारखान्याला बुधवारी दुपारी भीषण आग लागली. या आगीत जीवहानी झाली नाही, मात्र लाखोंचं नुकसान झालंय. तर अग्निशमन पथकानं अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. अमरावती शहरातील लालखडी रिंग रोडवर असलेल्या एका प्लास्टिक कारखान्याला बुधवारी सकाळी भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. आग इतकी भीषण होती की कंपोस्ट डिपोपर्यंत आगीच्या ज्वाळा पोहोचल्या होत्या. काही वेळासाठी संपूर्ण परिसर धुरानं आच्छादला होता. तर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या अनेक गाड्या घटनास्थळी तत्काळ दाखल झाल्या. तर आगीवर नियंत्रण मिळवण्याकरता अग्निशमन विभागाला अथक प्रयत्न करावे लागले. अनेक तासांच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवहानी झाली नाही, मात्र लाखोंचं साहित्य जळून खाक झालं. तर आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तर पोलिसांनी आणि अग्निशमन विभागानं घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. तर आग विझवण्याकरता स्थानिक नागरिकांसह या कारखान्यातील कामगारांनी मदत केली.